आतुरतेने वाट बघत होतो ते आपल्या वाई विधानसभा मतदारसंघाचे हे म्युझिक बंद कर. जननायक आमदार मकरंद आबा पाटील यांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. यानंतर
करतो की आता खूप वेळ पण झालेला आहे, पण आमचा प्रभाग आहे त्या टोकाला आणि ते लोक सगळे आलेले आहेत ह्या टोकाला, तर त्यांचं पहिलं आभार की त्यांनी त्यांना थोडेसे कष्ट पडलेत, पण ते त्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने ते इथं आले, त्या सर्वांचं स्वागत. आणि लोणंदमधल्या सर्व शेळके आणि डोईफोडे परिवाराच्या विनंतीला मान देऊन तुम्ही सर्व लोक इथं आलात, त्याबद्दलही मी तुमचे आभार मानतो आणि स्वागत करतो. धन्यवाद. आज खरं तर आम्ही तसे शेतकरी लोक गेल्या 2-4 दिवस 2 दिवसांपासून लोणंदमध्ये चर्चांचं फार पीक आलं, तर मला लोक फार विचारत होते फोन करून की काय नक्की काय, कशासाठी जेवण. तर आपल्याकडं तसा आबा माझा राजकीय पिंड नाही, मी ह्या सगळ्या क्षेत्राला नवीन माणूस, गेल्या 2 वर्षाचं माझं राजकीय वय हे मला काय अजून जमलेलं नाही, कदाचित जमेल असं आता वाटत नाही, माझी नजर स्थिरावलेली आहे. आणि ह्या सगळ्या कार्यक्रमाचं प्रयोजन काय, तर पालखीच्या आधी साधारणपणे 1-2 महिन्यांपासून आमचे आदरणीय आप्पा त्यांनी माझा प्रचंड पाठपुरावा केला. ते मला नेहमी म्हणायचे की निलेश आपण जरा बसू, आपण चर्चा करू, आपण चर्चा करू. त्यानंतर मग पालखीच्या दिवशी मी त्यांना म्हटलं की आप्पा आपण बसू आणि आपण चर्चा करू. तर आप्पा मला म्हणाले की निलेश तू आता 2-2.5 वर्ष संघर्ष केला विरोधात बसून. तर मी म्हटलं नाही, तसं नाही आहे, विरोधात बसण्याचा पण एक आनंद आहे, त्यातून खूप काही शिकायला पण मिळालं. तर त्या अनुषंगाला तो धागा पकडून ते म्हणाले की आता आपण आबांना भेटूया, त्यांच्या माध्यमातून काही कामं करूयात. त्यानंतर मग आमची पहिली भेट दादांच्या सोबत झाली. दादांना आम्ही असं कामांच्या संदर्भात मी काही गोष्टी सांगितल्या आणि त्यांनी 2-3 वेळा त्या कामांचा स्वतः पाठपुरावा केला. हे मला थोडंसं म्हणजे ह्याची मी अपेक्षाच केली नव्हती. तरीही तांत्रिक कारणांमुळं काही त्या गोष्टी झाल्या नाहीत. आणि एके दिवशी मागच्या एक 2-3 आठवड्यांपूर्वी दादा स्वतः त्यांच्या ऑफिसला 3 तास आमच्याबरोबर बसले आणि ते आम्हाला म्हणाले की आज तुमची जी काही कामं असतील ती माझ्यासमोर इथं समक्ष पूर्ण करा, काय असेल ती मला सांगा आणि आपण आज ह्याचा पूर्ण पाठपुरावा करून घेऊ. आणि ते दादा म्हणजे अगदी हृदयापासून तुमचे धन्यवाद. मला हे अजिबातच अपेक्षित नव्हतं आणि ते मला फार प्रचंड माझ्या मनाला ते आवडलं की एवढ्या त्यांच्या व्यस्त कार्यक्रमातून मी जेव्हा आत्तापर्यंत माझ्या 2च वेळा त्यांच्याकडे जाण्याचा योग आला, पण त्या प्रत्येक वेळेला प्रचंड माणसं, त्या प्रचंड माणसं हे माझ्या संवेदनशील मनाला मला ते फार आवडलं. आणि त्यामुळं मी त्याच दिवशी ठरवलं होतं की आपलं जेव्हा हे सगळं मार्गी लागेल त्या दिवशी आपण त्यांना जेवणाचं एक निमंत्रण द्यायचं. आणि ह्या घटनांचा क्रम किंवा त्या घटनांना लक्षात घेऊन मी आबांना म्हटलं त्या दिवशी की आबा तुम्ही जेवायला या. ते म्हणाले ठीक आहे आपण येऊयात. आणि मागच्या आठवड्यांमध्ये नियतव्यय निधी म्हणजे जे रेग्युलर निधी आहे नगरपंचायतच्या त्याच्यामध्ये आपली प्रभाग क्रमांक 3ची त्यांनी काही कामं घेतली. त्यानंतर थोडंसं काय म्हणतात, थोडंसं आधी लालचीपणाने मी त्यांना म्हटलं की आणखीन मला थोडेसे आणखीन 3-4 कामं आहेत त्याच्यासाठी पण निधी लागणार आहे. तर ती काल परवा आबा म्हणाले की ठीक आहे मी ते पण करून घेतो. तर ते मला फारच आवडलं, म्हणून मी त्या ऋणातून उतराई होण्यासाठी किंवा एक कृतज्ञता म्हणून मी हे जेवणाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. ही अशी त्याची पार्श्वभूमी. त्यानंतर गेले 2-2.5 वर्ष मी आता त्या नगरपंचायतच्या ह्या सगळ्या व्यवस्थेला बघतोय आणि मी खूप मागचे 5-6 लोणंद नगरपंचायतचं मागच्या 5 ते 6 वर्षांचं बजेट जर का पाहिलं तर ते 10 कोटी, 12 कोटी, 15 कोटी अशा अशा रेंजमधलं होतं. मागच्या वर्षीचं जे लोणंदचं बजेट आहे ते साधारणपणे 60 कोटीच्या आसपास, 58 कोटीच्या आसपास. आणि या वर्षीचं जे 24-25चं प्रस्तावित बजेट आहे ते 158 कोटीचं आहे. म्हणजे हा जो फरक आहे, मी त्या आकड्यांचा फार चांगला अभ्यास करत असतो, मला आवड पण आहे त्याची. तर मी असा विचार करत होतो की आम्ही जे काम करतो ते कुणासाठी करतो, तर आम्ही लोकांसाठी करतो. आता लोकांना जर का लोकांच्या सुविधा देण्यासाठी एवढा निधी आणि एवढी विकास कामं होत असतील तर मग आपण ह्या माणसांच्या बरोबर का नाही जायचं? त्यांच्याबरोबर आपण ह्या गावाच्या संदर्भात ते जर का एवढा विचार करत असतील तर आपण का म्हणून त्या गोष्टींच्या बाजूला थांबायचं, त्या गोष्टींपासून बाजूला थांबायचं, म्हणून आम्ही त्यांना जाऊन भेटलो होतो.
त्यांनी आबांनी गेल्या वर्षभरात मी पाहिलं आहे, वर्ष 1.5-2 वर्ष कंटिन्यू त्यांचं काम चालू आहे. 24/7 सारखा अतिशय महत्त्वाचा प्रश्न, लोणंदच्या नागरिकीकरणाच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचा असलेला प्रश्न त्यांनी संपवला. त्याचं फक्त आता कामाची पूर्तता राहिलेली आहे, बाकी तो विषय ऑलमोस्ट संपलेला आहे. हा लोणंदच्या येणाऱ्या 30, 35, 50 वर्षांसाठीची अतिशय महत्त्वाची घटना आहे. त्याच्याबद्दल आबा तुमचे आभार. आणि ही जी काही विकासाची गंगा किंवा विकासाचा जो जलौघ आहे जो इथंपर्यंत येतोय, त्या विकासाच्या गंगेला शाश्वत विकासाची गंगा करणं हे आमचं काम आहे. आमचं म्हणजे त्या संस्थेमध्ये जे विश्वस्त निवडून गेलेले आहेत त्या विश्वस्तांचं ते काम आहे की ते शाश्वत कसं करता येईल, आणि त्यासाठी आम्ही सगळ्यांनी मिळून प्रयत्न करायला पाहिजेत. गावचा म्हणून आपण एक विचार केला पाहिजे असं मला वाटतं. लोणंदमध्ये राहिलं आहे, प्रत्येक प्रभागामध्ये काही ना काही गोष्टी चालू आहेत आणि हे अतिशय महत्त्वाचं आहे. तो जो काही एक विशियस सायकल म्हणतो आम्ही त्याला, की एक विषारी सायकल असते की ज्यामधून बाहेर पडण्यासाठी एक कुणीतरी चांगला माणूस लागतो की जो त्या चांगल्या विचारांना बरोबर घेऊन जाईल आपल्याकडे. म्हणजे एक घटनाक्रम असा असतो की समजा एखादा ॲक्सिडेंट झाला, तिथं 10 माणसं गोळा झाली तर ते एवढंच म्हणत असतात की कुणीतरी त्याला पुढे व्हा, कुणीतरी मोठं व्हा, पुढं न्या दवाखान्यात. तर तो जो एक सद्गुण
आणि आपल्या सर्वांचे लाडके नेते, आपल्या विभागाचे जननायक आमदार मकरंद आबा पाटील.
आणि लोणंद नगरीचे माजी विरोधी पक्षनेते राजेंद्रजी डोईफोडे साहेब पाटील. हां, शिरवळ म्हणलं का? जरा ओळीनं शिरवळ जास्त.